महाराष्ट्रात श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटलं की दहीहंडीचा जल्लोष आलाच, पण यंदा पुण्यात एक वेगळी सामाजिक उपक्रमाने सजलेली दहीहंडी पाहायला मिळाली आहे. जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर परिसरात अभिनव बालगोपाल सायकल दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. या खास दहीहंडीत तब्बल 200 सायकलींची व्यवस्था करण्यात आली होती. दहीहंडी फोडल्यानंतर 100 सायकली अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना तर उर्वरित 100 सायकली पुणे शहरातील गरजू विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. कार्यक्रमाला उपस्थित असलेले पुण्याचे उद्योगपती व समाजसेवक पुनीत बालन यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की पहिल्यांदाच पुण्यात दहीहंडी ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीने साजरी होताना पाहून आनंद झाला. डीजे कल्चरमध्ये भगवानाशी संबंधित गाणे नसतात, पण अशा उपक्रमातून आपली संस्कृती पुन्हा जागृत होत आहे. दरम्यान गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर दोन गट तयार होत असल्याच्या चर्चांबाबत विचारले असता पुनीत बालन यांनी स्पष्ट केलं, मला वाटत नाही की कोणतेही गट आहेत, सर्व गणपती एक समान आहेत. आपण सर्वजण मिळून चर्चा करून यावर तोडगा काढू. तर अशा या सामाजिक दहीहंडी उपक्रमामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवाला एक नवा आध्यात्मिक आणि समाजोपयोगी संदेश मिळाला आहे.
मराठमोळी कपडे घालून किंवा मराठमोळी साडी घालून मरीना आपल्यासोबत आहे. आता कसं बघता याकडे आणि आज तुम्ही इथे उपस्थित आहात?
नमस्कार, खूप छान बात है, लेकिन मैंने it's first time I'm in this event, so I'm shocked. इतना बड़ा event, so many people and मुझे माहिती है, लेकिन ये कंपटीशन है आणि दही हंडी ब्रेक करना आणि कोई भी फर्स्ट ब्रेक करना तो विन करना, तो it's बहुत इंटरेस्टिंग फॉर मी अँड बहुत खूप छान है.
ही भारतातली पहिली डीजे मुक्त दहीहंडी आहे, तर त्यानिमित्त काय होतं, ढोल ताशा बघून काय वाटतं?
ये दोन टीम है ना, दोन टीम है, सो कौन कौन फास्ट पहुंच रहे हो, दही हंडी ब्रेक करना, वो जो विन करना. And I know this event is for devotion of Lord Krishna, and may Lord Krishna bless every one of us, and we celebrate today very nice of his birthday. जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
ढोल ताशा बघून काय वाटतंय?
ढोल तो खूप आवडतो, ढोल तो पहले एक एक वर्षा के पहले खूप आवडतो, लेकिन मैं आइए गणपति इवेंट आइए तो ढोल प्ले करूँ, मैं प्ले करूँ, तो खूप आवडतो.
तर पाहतोय की कशा पद्धतीने ढोल ताशाचा जो काही गजर आहे किंवा डीजे मुक्त जी दहीहंडी आहे ती पुण्यामध्ये साजरी होते आणि पुण्यामध्ये साजरी होत असताना वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळे जे काही सेलिब्रिटी या ठिकाणी येत आहेत. तर पाहतोय की आपण की कशा पद्धतीने सेलिब्रिटी हा मनोमन आनंद घेताना पाहायला मिळतोय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.
पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरी होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला आनंद आहे. आता इकडचेच उपक्रम बघा, फक्त पारंपरिक नाही पण याच्यातून सामाजिक भान ठेवून ही दहीहंडी साजरी झाली. आज वेला भोर तालुका इथे पाहिलं तर 200 मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना आपण सायकल वाटप केलं आहे, जेधे फाउंडेशन असेल किंवा इंद्राणी बालन फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून. आणि संध्याकाळी 3:30 वाजतापासून लाल महल चौक इथे ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होणारच आहे, मागच्या वर्षीपासून होतीये. 25 मंडळ 26 मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करत आहे, पण ह्या वर्षी वेगळं आहे. ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी आणि डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे, ज्याच्यात ढोल ताशा असेल, प्रभात बँड असेल, उज्जैनचं महाकाल चं थीम असेल आणि संध्याकाळी बँजो यांच्या वाद्यावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होईल.
पुण्यात एकूण किती ठिकाणी दहीहंडी होणार पारंपरिक?
आता बघा, दोन ठिकाणी तर मला माहिती आहे की कारण आम्हीच ऑर्गनाईज केले आणि आमचं अपेक्षा अशीच आहे की दरवर्षी लोकांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा करावी.
पुण्यात गणपती विसर्जनामध्ये दोन गट निर्माण होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल सर?
नाही, दोन गट काही निर्माण होत नाहीये.
कोण सकाळी लवकर 7च्या अगोदर पण.
हे बघा, मी एकच सांगेल, सर्व गणेश मंडळ किंवा सर्व गणपती हे मानाचे आहेत. हे क्रमांक हे फक्त व्यवस्थेचा भाग आहे, पण सर्व गणपती हे मानाचेच आहेत. आम्ही सगळेजण एकत्र बसून याच्यावरून तोडगा काढू.
सर, आपण भाषणात उल्लेख केला की ही जी पथकाची मुलं आहेत ती कुठे ड्रग्ज घेत नाहीत किंवा पब्समध्ये जात नाहीत, नेमकं काय ते?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुण्याची कल्चर पाहिली तर सध्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की हे सगळे वळण झाले की आज यंग जी तरुणाई आहे ती पबकडे आकर्षित आहे. पबमध्ये काय काय गोष्टी होतात सगळ्यांनाच माहिती, सांगायची गरज नाही. पण आज पुण्यात तुम्ही विचारलं तर 27,000 हे रजिस्टर्ड ढोल ताशा वादक आहेत. मुली असतील मुलं असतील, हे 27,000 आहेत. हे एक महिना 50 दिवस आधीपासून हे प्रॅक्टिसला लागतात, ढोल ताशाच्या नादीला लागतात आणि बाप्पाच्या चरणी चांगल्या सेवा देतात. आणि त्यांचं जे व्यसन त्यांना लागलं आहे ते चांगलं व्यसन आहे की ढोल ताशा वाजण्याचं व्यसन आहे, असं माझं म्हणणं आहे.